मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ थोडं वेगळा की श्रावणी एक दुकान चालू करतात, तर त्याची जी तयारी चालली आहे, जी तयारी करताना धमाल चालली आहे, ती तुमका ह्या व्हिडिओ दाखवतले मी. आणि एक तुमचं जास्त वेळ नाही घेते, पण तुमका समजात की एक दुकान चालू करूसाठी आपल्या काय काय करूचा लागतात. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करते. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल का सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटाया व्हिडिओमध्ये.
तर हे बघा आकडे, ह्यो आमचो ओटो हा आतमध्ये.
तो आतमधलो ओटो.
हा, तर त्याचा आम्ही वॅक्स लावता.
वॅक्स लावता. हे बघा, कोणाला माहित नसत ना, हे बघा असं येतात तुमच्या ओट्यात पण तुम्ही या करू शकता.
तर आम्ही काय
एवढे झाले बघ, हे बघ.
हो हो बाबा.
ठेव बाबू ठेव, जा, धंद्याचे पैसे आहेत ते. तर मस्तपैकी अशा या वाट्याक पॉलिश करतात. आणि एक आमचे सबस्क्रायबर इलेले आताच, तर मगाशी जो व्हिडिओमध्ये मगाशी तुम्ही बघितलास ना तेच, तर ते आमका काय सांगतात माहिती आहे, हे लय मेहनती आहेत, हे लय, होय खूपच मेहनती आहेत हे, असं माका सांगूचा लागला त्यांका. काय करणार. आणि
बाबा फ्रीज तरी दाखवा. फ्रीज दाखवा.
ब्लेड काय स्वतः काहीतरी एवढा मोठा काय आणलेला बाबू, उचल. हा उचल उचल उचल, होत आहे होत आहे होत आहे.
कसली तयारी, कसली तयारी, हा कसली तयारी?
कसली आता काय तुम्ही काय ते सांगा कसली तयारी. तो फ्रीजर हा काही, तो फ्रीजर असा कोय
होय हो, तोच फ्रीजर असा कोय.
पटका होईल.
यो यो फ्रीजर आहे, यो फ्रीजर आहे.
नशीब नशीब. ए बाबा थांबती येईल.
ते काय एक्साइटमेंट आलंय.
असं हँडल असं ना.
हा योच फ्रीजर आहे.
हा यो फ्रीजर आपोआप वर होतात ते. तो फ्रीज. हे शी हात लावू का?
तू बोललीस की आईस्क्रीम.
ह्याच्यावरच राहा ते संजय ऐकलं?
काय अर्धा मशीन की काय?
हा
मशीन
खयची चावी?
नाही नाही ह्या
ते वास येत नाही म्हणून. नाही नाही तसंच असतं, स्टेप असतात एखादी, त्याच्या खाली ती मशीन असते.
हा त्याच म्हटलं मशीन की काय. चिटकू है बहुत.
ए कडाप्पो, त्या कडाप्याच्या संजय एका धरता नाही हा यो फ्रीजर ठेवून दे, नंतर बघूया काय तर. कारण त्यांनी दिलाय ना ना एक, त्याका माहिती असतं ना.
ह्याच्यात दूध पिशवी ठेवायचे.
दूध पिशवी आहे, आईस्क्रीम बिस्क्रीम असं काय तर.
आणि खालती
आईस्क्रीम हा नाही करा, दूध पिशवी ते ठेवायचे.
हा भांड्याचा तगडी.
कसली तयारी चालली आहे ही जोरदार अशी कसली.
ते तुम्हाला लवकरच समजणार आहे. तर अनबॉक्सिंग मध्ये तुम्हाला समजलं एकदा फ्रीज प्लस कूलर. ह्यो फ्रीजर हा.
फ्रीजर हा.
ह्यो कूलर आहे बघ, फ्रीजर.
का करे का करे, इतना चुटकू हमको फ्रीज फ्रीज मिल गया. चालात ऐकलास?
हो, फ्रीजर मध्ये वरती ठेवू शकतो तू बाटल्यो.
हो.
वरच्या साईडला.
असे कसे ठेवणार?
गुळगुळीत बाजू आकडी अशी अशी पडते, तू कमी जाते.
ह्यो फ्रीजर ना आईस्क्रीम बिस्क्रीमचो.
आता अकडी अकडी फिरा, अकडी या साईडच्या बघ.
तर गेल्या वर्षी तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये बघितलाच आपलं दुकान, पण त्या चालू करतं म्हणजे केला नव्हता, पण आता लवकरच तुमका दिसत आपलं दुकान चालू झालेलं आहे. तर काय हा तर तुमका उद्घाटना दिवशीच समजणार हा काय असणार आता नेमका.
नाही, आता सरकूचा ऍडजस्ट करूचा म्हणजे तुझ्याकडनं होतं.
काय रे?
संजय. संजय तकडे जाऊ आणि थोडं. हॅलो, आता दाब बघ कसा आता.
थोड्या थोड्या प्रमाणात आमचं दुकानाचं सेटअप लागलेलो हा.
आम्ही बॉक्स खोलूया.
बाकी तो लावला नाही हा, तो संध्याकाळपर्यंत.
खोलूया.
रे बघा.
खोलूया हे. खोलूया. कधी
लाईट लावा. तर तुमका विचार पडलो असात की नेमका करतात काय होत.
अनबॉक्सिंग आहे ना, पण त्याच्या व्हिडिओत पण क्युरियस.
ते बघा इकडे बाबूची मस्ती चालली या. आम्ही आमची कामं चालली आहेत आणि याची मस्ती चालली या. थर्मोकॉल भेटला ना त्याच्यावर मस्त खेळता. आणि इकडे आपलं खाक्षी डिटो. तर खाक्षी टायर फायनली आम्ही दुकान सुरू करताव. तर दुकान बांधलेला तुमका माहिती आहे, बरेच व्हिडिओ तुम्ही बघितलं असाल की दुकान तयारी गेल्यावर टायमिंगला ते प्लास्टर बिस्टर करून घेतला, तेव्हा पण व्हिडिओ केलेलो होतो, पण टाईमच मिळत नव्हतो दुकान सुरू करूक. तर फायनली आपण दुकान सुरू करताव. तर कसला काय तर तुमका येणाऱ्या व्हिडिओत समजत. तर ह्यो फ्रीजर बघला तुमका वाटा हे थंडाचा उघडतो, तर तसा आता काय काय नेमका काय आहे ना तर तुमका कळातच. चिकूची मस्ती चालली आहे जोरदार अशी.
आता बघा थर्माकोल.
धुतला
छान
धुतला ना धुतला.
छान छान. ही मस्ती काय चालली आहे ती बघा. ही मस्ती नाही हा, ही तोंड फुटाची ही हा <laughs> तयारी.
खाली फुल काय बघू
ते बघा.
Bye bye.
चालेल.
हा
Next video में.
काय हो?
फुल काय बघ खाली.
हा आणला ना तो काय होतो तो आता. तर हे बघा आपण ना इकडे आतमध्ये थोडंफार सामान लावला आणि आता हय साफसफाई करत होता. तर हो काय माका कामच करूक देत नाही, मीच करतोय. काय लाव गेलंय सामान मीच लावतोय, काय धूक गेलंय मीच धुतोय. अरे धू
काय ना हय मुळायची हय तर हय माती टाकून या काहीतरी झाड लावता ये दुसरा गुलमोहर वगैरे
काय हो? हा गुलमोहर होय. काय यार खऱ्या खैना अशी माणसं येतात ना, त्यात काय समज पाणी भरतात वरती होत.
का लावूया ताईच्या घराच्या बाजू.
भीती अगं मी आता दमलोय म्हणता चिकू. हा असा चिकू म्हणता मग मी तू ये.
कोण आहे माझ्या दुकानाच्या बाहेर?
तर बघूया माका देता काय. धर.
जाऊन गेला म्हणून म्हटलं घरचं.
हे बघा आणखीन एक सबस्क्रायबर आले आहेत मुंबईवरून.
हा घ्या, रमेश शंकर वागरे नाव.
हे बघा काय दादा
मुंबई सायनवर ना रमेश शंकर वागरे.
आणि तुमचं नाव वहिनी?
रचना रचना.
आता
रचना रमेश वागरे.
मगाशी त्यांनी हात दाखवला मला होता पण <laughs>
श्रावणी तुम्हाला इथेच भेटणार. समजलं नाही, लगेच ते गेले पुढे.
हो.
त्याच्यामुळे मी ओळखलं नाही.
हम्म.
बघा फिरायला आलात?
मग आता किती दिवस होतोय गावी?
आता मी 28 तारखेची तिकीट काढली.
हा, आता आमचं घर आहे ना दाभोळ्यामध्ये, तर तिथे आलेलो.
हा हा तिकडे आलेला आहात.
तर आता मी खाट एका ह्याच्यावरनं घेऊन दिले ती 1400 वाली.
हा हा.
काय काय माहिती आहे आता एक दोन
फोल्डिंगची.
हे बघा आता मला वाटतं असेच सबस्क्रायबर इथे भेटतच राहणार.
नाही नाही, एवढं बारीक घेऊन नेहमी तुमचा वापर असा तर
मी घरी असायचे तेव्हा कोण मिळायचे नाही.
ठीक आहे ना.
हा
आणि म्हणून तुमका फ्रीज विचारलं होतं त्याच्या,
होय होय.
तर हा बघा ह्याच्या कपड्यांना ना ग्रीस लागलो, कपडे
पण असा फ्रीज नाही मिळत ना.
हा तसं नाही नाही
काढून टाकले त्यांनी.
नाही.
तसं तसं नाही मिळत. काम करू गेलेत की खाऊ गेलेत काय माहिती आहे बघा.
लाल.
आणि तर आपण इथे काम चालू होतं तर ह्या ताई आहेत, ह्या आपले व्हिडिओ बघत असतात. ताई नाव कसं तुमचं?
सीमा शेट्टे, सीमा पाठक शेट्टे.
सीमा शेट्टे. हा हा. आणि तुमचं?
रवींद्र सोनू शेट्टे.
हा, हे आपल्या म्हणजे अगदी आम्ही कातवानला राहतो, हे बाजूला मिठबावलाच राहतात. जसे बघू गेला असता गाववालेच झाले आमचे.
हा.
तर हे व्हिडिओ बघत असेच व्हिडिओ बघत राहा. <laughs>
नाही नाही, बघते मी.
आपा आम्ही इथे काम करायला आलो.
तुमच्या हॉटेलची पण खायला जाताना खाणं मस्त.
आता हा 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 आवडतात ना?
अरे मस्त, सुपर.
<laughs>
आपा आम्ही इथे काम करायला आलो. खाऊ खाऊ खाणारच.
हा हा.
हा.
<laughs>
मुलगा आहे ना तो.
माझी दोन माणसं काही गेली, एक हय दिसता दुसरं काय. हे बघा ही आमची माणसं बसलीत आता 11 वाजता रांगोळी काढूगत. आणि तुम्हाला ते बोर्डिंगवरनं समजलं असेल Shravani Sanket अमृततुल्य चहा. आणि फक्त एवढ्यावरच लिमिटेड नाही आहे, हे फक्त एक इथे बोर्ड बनवलं आहे, कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक सगळं काही आहे आणि बरंच काही नवनवीन येणार आहे. तर ही रांगोळी काढतात पण यांच्याकडे मार्किंग काय यांच्याकडे खडू नाही आहे, तर ती जरा कन्फ्यूज झाली आहेत काय करायचा कसा करायचा. आता खडू आता आतमध्ये मिळालो असतो, बघू मी कारखान्यात.
ते
हो सामान थोडाच लावला, अजून आमच्याकडे ना बिस्किट आणि इलीत नाही आहे, त्यांच्याशी काय कॉन्टॅक्ट झाला नाही हा. आता बघू हळूहळू करायचा. बाकी सगळं अमृततुल्य चायचं सगळं सेटअप लागलेलं, कढई वगैरे. आता उद्या हा आपल्याकडे मस्तपैकी गणेश पूजन, तर सगळं काय तुमका व्हिडिओत बघूक मिळतला. आणि बाबू रांगोळी ठरवलं ना खायची ती, श्रावणी काहीतरी टूल्स शोधता पण त्याका भेटत नाही त्यात.
आता काठी घेतो.
काठी घेऊन काय तर आता काठी तरी भेटा बाई. गाडी हयत लावला बघा गेटच्या समोर. तर चला एका रांगोळी काढून घेऊन दे. रांगोळी काढून झाल्या मी तुमका दाखवते आणि माका सांगा ही रांगोळी कशी आहे ती. थोडाफार अशी ह्या केला आम्ही, तोरणा अशीच लटकवलेलं आहे. उद्या जरा व्यवस्थित करा, कारण हा एक मोठा बोर्ड आहे त्याला बाहेर. काय भेटला तर ही बघा रांगोळी कशी आहे ती सांगा. सकाळची दाखवते, सकाळची तुमका आणि भारी वाटतात. अर्धी झोपेतच काढलं नाही बघा, काही काही सांडवलं पण हा. हे बघा
माझ्या डोक्यात दुखता ना म्हणून त्याच्यापेक्षा भारी काढलं असतं रांगोळी.
अर्धी झोपेतच आला बघा, ह्यो पण झोपे गेलो.
नाही डोकं दुखवलं ना.
चला चला जावा श्रावणी, बसा जावा गाडीत.
चला.
चला मित्रांनो, शटर डोळा बंद करतोय आणि घराकडे जाता.